त्याचबरोबर तिची आत्महत्या नसून तिची ही हत्या आहे. पोलीस तिथे गेल्यानंतर पंचनामा न होता तिची बॉडी खाली कशी उतरवली गेली, तिथे जाऊन त्या निंबाळकरांना क्लीन चिट काय दिली, त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी खोट्या काय ठरवल्या, त्याच न्यायाधीश झाल्या, त्याच पोलीस झाल्या, ह्या सगळ्या गोष्टी अशा जमतात का? हे चालणार नाही. रुपालीताई चाकणकरांनी लवकरात लवकर राजीनामा दिला पाहिजे.
या सगळ्या संदर्भामध्ये गृह खातं अपयशी आहे असं तुम्हाला वाटतं?
शंभर टक्के गृह खाती गृह खातं इथे अपयशी आहे. मयुरी हगवणे, वैष्णवीची जाऊ, तिने महिला आयोगामध्ये ही घटना घडायच्या आधी सहा महिने कंप्लेंट केली होती, त्याच्यावरती काही इम्प्लिमेंट झालं नाही. म्हणजे महिला आयोग करताय काय? हजारो केसेस आहेत, तुम्ही त्यांचे मेल उघडून बघा त्यांनी काम काय केलंय.
फलटणमध्ये रुग्णालयामध्ये काम करणारी डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्याने संपूर्ण महाराष्ट्रभर खळबळ उडालेली आहे. खरं तर त्यांच्या या आत्महत्याने संपूर्ण महाराष्ट्राच्या जनसामान्यांमध्ये संतापाची लाट उसळलेली असताना अनेक नेते मंडळी हे संपदा मुंडे यांच्या कुटुंबियांची भेट घेत आहेत. अशीच भेट पुण्यातील महाराष्ट्र काँग्रेस प्रदेश सचिव असणाऱ्या अर्चना शाह आपण घेतलात. काय त्या ठिकाणी झालं? तुम्ही गेला होतात, पीडित कुटुंबियांची तुम्ही भेट घेतलात, काय त्यांच्याशी बोलणं झालं?
ते संपदा मुंडे यांच्या कुटुंबियाची बेड बीड येथे जाऊन आपण भेट घेतली. अतिशय हालाकीच्या परिस्थितीमध्ये तिच्या आईवडिलांनी तिचं शिक्षण केलं, स्कॉलर स्कॉलरशिप मिळवून ती डॉक्टर झाली. साडेचार लाख रुपये तिने शिक्षणासाठी कर्ज घेतलं होतं आणि हे सर्व कर्ज काँग्रेस कमिटी भरणार आहे असं आम्ही कमिट करून त्यांना आलेलो आहोत. त्याचबरोबर तिची आत्महत्या नसून तिची ही हत्या आहे. जर तिला आत्महत्याच करायची होती तर तिने ती हॉस्पिटलमध्ये केली असती जिथे तिने काम करते, ती तिच्या राहत्या घरी करू शकली असती. ती एखाद्या लॉजवरती जाऊन आत्महत्या का करेल असं खूप मोठं प्रश्नचिन्ह आमच्यासमोर आहे. पोलीस तिथे गेल्यानंतर पंचनामा न होता तिची बॉडी खाली कशी उतरवली गेली ह्या प्रश्नाचं उत्तर तिथल्या स्थानिक जे पोलीस असतील त्यांनी आपल्याला दिलं पाहिजे. त्याचबरोबर तिचा पी एमचा रिपोर्ट दिला नाही, एफ I आरची कॉपी त्यांनी आपल्याला दिली नाही. आणि मला हे म्हणायचे की महाराष्ट्रामध्ये ह्या सगळ्या गोष्टी वारंवार होत असताना, महिलांवरती एवढ्या सगळ्या अत्याचार होत असताना हे महिला आयोग करतंय काय? महिला आयोगाला तिथे जाऊन फलटणला जाऊन देण्याची त्यांना वेळ आहे, तिथे जाऊन बाईट द्यायची त्यांना घाई झालेली आहे. परंतु एवढी मोठी घटना घडलेली असताना त्यांना असं वाटलं नाही की त्या मुलीच्या कुटुंबियांना जाऊन भेट द्यावी, तिची काही विचारपूस करावी. घटना कुठली घडली ह्याला महत्त्व नाही, परंतु काय घडली आहे, काय झालंय आणि आपण स्वतः एक महिला आहोत तर आपलं एक ते सामाजिक कर्तव्य म्हणून त्यांनी तिथे जाऊन भेट घ्यायला पाहिजे होती, त्या गोष्टीचा पाठपुरावा करायला पाहिजे होता. पण ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी न करता तिथे जाऊन त्या निंबाळकरांना क्लीन चिट काय दिली, त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी खोट्या काय ठरवल्या, त्याच न्यायाधीश झाल्या, त्याच पोलीस झाल्या, ह्या सगळ्या गोष्टी अशा जमतात का? हे चालणार नाही. रुपालीताई चाकणकरांनी लवकरात लवकर राजीनामा दिला पाहिजे.
संपूर्ण महाराष्ट्रभरातून खरं तर विरोधकांचा रोष अशाच पद्धतीने आहे की त्यांनी राजीनामा द्यावा, मात्र अजून त्यांची पुढची भूमिका जी आहे ती या सगळ्या संदर्भातली स्पष्ट झालेली नाहीये. त्यांनी याची बाजू घेतली नाहीये असं त्यांचं म्हणणं आहे थोडक्यात. आणि त्यामुळे नाण्याच्या दोन्ही बाजू असतात आणि दोन्ही बाजू समजून घ्यायला हव्यात. आणि त्यांनी तात्पुरत्या स्वरूपात जरी त्या पत्रकार परिषदेतून ज्या काही गोष्टी घडल्या आहेत असं जरी त्यांनी सविस्तर मांडण्याचा प्रयत्न केला असला तरी पुढची सगळी चौकशी जी आहे ती सुरू आहे आणि पुढील काळामध्ये ती समोर येईल अशा पद्धतीचं देखील त्यांनी वक्तव्य केलेलं आहे.
पुढील काळामध्ये चौकशी केल्यानंतर जर समोर येणार आहे तर त्या मुलीचा सी डी आर काढायचा अधिकार कोणाला? ते सी डी आर काढल्यानंतर खूप सगळ्या गोष्टी अशा असतात आणि कितीतरी राजकीय घटना अशा घडलेल्या आहेत की त्याची तुम्ही गोपनीयता बाळगता. मग ह्या मुलीच्या तुम्ही क्लिप व्हायरल कशा काय केल्या? ह्या प्रश्नाचं उत्तर द्या. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कशा कळल्या? ह्या गोष्टीचं तुम्ही उत्तर द्या. आणि कसला तपास करताय तुम्ही? म्हणजे म्हातारी मेल्याचं दुःख नाही आणि काळ सोकवलेला आहे, अशा पद्धतीने ह्या सगळ्या राजकीय गोष्टी चाललेल्या आहेत, त्याचं दुःख वाटतं.
या सगळ्या संदर्भामध्ये गृह खाता अपयशी आहे असं तुम्हाला वाटतं?
शंभर टक्के शंभर टक्के गृह खाती गृह खातं इथे अपयशी आहे. कारण की संतोष देशमुखांची हत्या झाली, प्रकरण गाजलं, आम्ही स्वतः जरांगे पाटलांचं काम करतो, पुण्यातून मोर्चा काढला, अजूनही एक आरोपी आहे तो फरार आहे, तो कुठे आहे? हा सगळा भोंगळ कारभार चालू आहे. वैष्णवी हगवण्याचं प्रकरण घ्या, तात्पुरतं ह्या सगळ्या गोष्टी उजळाला येतात, त्याच्यानंतर ते पुस्तकं बंद केल्या जातात. मयुरी हगवणे, तिची जाऊ, वैष्णवीची जाऊ, तिने महिला आयोगामध्ये ही घटना घडायच्या आधी सहा महिने कंप्लेंट केली होती, त्याच्यावरती काही इम्प्लिमेंट झालं नाही. म्हणजे महिला आयोग करताय काय? हजारो केसेस आहेत, तुम्ही त्यांचे मेल उघडून बघा त्यांनी काम काय केलंय आणि त्याच्यामधले रिसिव्ड किती केलेले आहेत आणि त्याच्यावरती किती लोकांना त्यांची उत्तरं झाली आहेत आणि किती लोकांची कामं झालेली आहेत हे त्यांनी सांगावं.
काँग्रेसकडून रुपाली चाकणकर यांच्या विरोधामध्ये काही भूमिका घेणार आहे का? कारण की तुम्ही आता प्रदेश सचिव पदावरती आहात, काँग्रेस म्हणून काय वेगळी भूमिका चाकणकरांच्या विरोधात तुम्ही घेताय?
रुपालीताई चाकणकर, आपल्याला जर हे काम जमत नसेल, आपल्याकडे दोन दोन जबाबदाऱ्या आहेत, आपण एक जबाबदार व्यक्ती म्हणून महाराष्ट्रामध्ये आपली ओळख आहे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष म्हणून ते त्यांच्या पार्टीच्या आहेत, महिला प्रदेश अध्यक्ष आहेत, महिला आयोग आपण सांभाळत आहात, पण महिलांची काय अवस्था आहे याचं तुम्हाला गांभीर्य नाहीये का? या गोष्टी जर गांभीर्य तुम्हाला सांभाळायला जमत नसेल तर आपण लवकरात लवकर ही जागा खाली करावी आणि तुमच्याच पक्षातल्या कुठल्या एका महिलेला तिथे नेमणूक करावी.
पण पक्ष म्हणून काय भूमिका ठेवताय का नाही त्यांच्या समोर की बाबा तुम्ही राजीनामा नाही दिला तर आंदोलन करू, उपोषण करू, असं काय त्यांना थेट इशारा देताय?
नक्कीच आम्ही आंदोलन छेडू त्यांच्या विरोधात.
काल शिवसेनेने आंदोलन केलं.
आता हे प्रत्येक काय ही सगळी संवेदनशील गोष्ट आहे महिलांच्या बाबतीमधली आणि प्रत्येकाने जाऊन तिथं करणं आणि स्वतःची शोभा करून घेणं ह्याच्यापेक्षा त्यांनी त्यांचं ठरवावं की आपण न्याय द्यायची भूमिका करावी, राजीनामा द्यावा का ह्याच्यामधून आपण नवीन काहीतरी पुनरावृत्ती करावी कुठल्या चांगल्या गोष्टींची, हा विचार करण्यासाठी त्यांच्याकडे वेळ आहे. बरं, चूक झाली असेल पण ह्या चुकीचं आपण काहीतरी निरसन करू शकतो आणि चांगल्या प्रकारचा रिझल्ट देऊ शकतात त्या, का देऊ शकत नाही? प्रत्येकाने हा चूक दाखवणं हे काम आहे ना आमचं, पण चांगलं काम करणं त्यांचं काम आहे आणि जर जमत नसेल तर राजीनामा आम्ही घेऊ.
अजित पवार पाठीशी घालतात रुपाली चाकणकरांना,
आता काय आहेत ह्या सगळ्या राजकीय वर्तुळामधल्या खूप सगळ्या गोष्टी आहेत आणि ह्याची उत्तरं मी देऊ इच्छित नाही. ह्याचबरोबर अजून एक गोष्ट आपल्या इथेच घडली, आपण हा विसरता आहात. भारतीय जनता पार्टीच्या अनुप मोरे जे आहेत, अनुप मोरेंनी सुद्धा काही महिलांची हेळसांड केली. आताच त्यांचं प्रकरण उघडकीस आलं, जास्त उघडकीस येऊ नये म्हणून त्यांनी राजीनामा दिला, परंतु राजीनामा नाही तर त्यांची हकालपट्टी या पक्षामधून झाली पाहिजे, कारण की नवीन येणाऱ्या पक्षामध्ये युवकांनी, युवत्यांनी असा आदर्श घेऊन पक्षामध्ये काम करायचंय का?
पण तो त्यांचा वैयक्तिक आणि पक्षांतर्गत वाद होता, त्याला चव्हाट्यावर ते आणण्यासाठी इतर पक्षांनी प्रयत्न केला अशा पद्धतीचा बोललं जातं.
ज्या वेळेला कुठलीही गोष्ट समोर येते तेव्हा ती वैयक्तिक राहत नाही. तुमची वैयक्तिक जर ती होती तर त्याचे फुटेज कसे काय निघाले? मी तर हे म्हणेन ते मुलीची पण बदनामी मग यांनीच केली. तुमचं अफेअर होतं किंवा काय होतं या तुमच्या वैयक्तिक गोष्टी होत्या ना, तर त्या वैयक्तिक ठेवायच्या होत्या. आज तुम्ही तुमच्या बायकोला फसवलं, तुमच्या आईला फसवलं, जन्मदात्या, एक प्रकारचं कुटुंबातल्या महिलांचं तुम्ही शोषण केलेलं आहे. त्याचबरोबर अशा महिलांबरोबर तुम्ही अफेअर करून ज्यावेळेस उघडकीस येऊन राजीनामा देऊन धुतल्या तांदळासारखं होता, तर हे काय आम्ही महिला सहन करणार नाही. आम्ही तुमचा राजीनामा तर तुम्ही दिलेलाच आहे, परंतु तुमची हकलपट्टी पक्षामधून केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
अनुप मोरे म्हणतात की या सगळ्या संदर्भामध्ये मी निर्दोष आहे आणि मी लवकरच निर्दोष या सगळ्यातून ठरणार आहे आणि मी लवकरच पुन्हा एकदा या संपूर्ण राजकारणात सक्रिय होणार.
एक मिनिट, हा फोटो मी दाखवते. हा ए आयनी बनवलाय का? हा नॅचरल फोटो आहे, हा त्यांच्या वाईफचा नाही, हा त्यांच्या मैत्रिणीचा फोटो आहे. अजून त्यांचे बरेच काही फोटो आहेत माझ्याकडे, परंतु हे काही फोटो सोशल मीडियावरती फिरत आहेत.
काय? बर.
हे खोटं आहे का? हं?
बर.
म्हणजे तुम्ही किती महिलांना फसवताय? ही गोष्ट वैयक्तिक होऊ शकत नाही ना. तुम्ही लोकांच्या पोरींना नासवताय. आज त्यांना कुठलं ना कुठलं आमिष दाखवून तुम्ही त्या पोरींबरोबर अफेअर करताय. ही गोष्ट कितपत योग्य आहे? तुमच्या बरोबर फिरणारे कार्यकर्ते हे आदर्श घेणार का? आणि त्यांनी पण लफडी लुफडी करायची का? हे तुमची हा तुमचा आदर्श घेऊन त्यांनी पक्षामध्ये काम करायचंय का? आणि ह्याच सगळ्या फालतू गोष्टींमुळे राजकारणामध्ये येण्यासाठी नवीन पिढी घाबरत आहे. चांगल्या कुटुंबामधल्या महिला घरातून बाहेर पडून राजकारणामध्ये येण्यासाठी घाबरत आहेत. प्रत्येकाला आपल्याला इमेज महत्वाची असते आणि इमेज जर ती डॅमेज होत असेल तर कोण राजकारणात येणार आहेत? मग ठराविक बोटावरती मोजण्या इतक्याच महिला पुणे शहरामध्ये आहेत आणि इतर राजकारणामध्ये आहेत. कोण पुढे येऊन वाईट देतो तुम्ही मला सांगा? कोण पुढे येऊन बोलतंय? कोण आवाज उठवतंय? त्याचं सगळ्यांचं कारण हेच आहे की कुठल्या ना कुठल्या गोष्टीमधून कुठं ना कुठेतरी महिला अडकलेली असेल. मला काय कोणाची भीती नाही बोलण्यासाठी, म्हणून त्या महिला पुढे येऊन बोलत नाही. आणि ज्या वेळेला उघडकीस येतं त्यावेळेस तुम्ही राजीनामा देता. राजीनामा देऊन ही गोष्ट संपणार नाही ना दादा. आज तुम्ही राजीनामा दिला म्हणजे प्रश्न मिटत नाही, तुमची हकालपट्टी झाली पाहिजे. राठोड जेव्हा मंत्री होते तेव्हा ती पूजा नावाच्या मुलीने आत्महत्या केली होती आणि आत्महत्या केली तो विषय संपला, त्यांनी राजीनामा दिला, परंतु पुन्हा ते मंत्री झाले. कसे काय झाले? म्हणजे राजीनामा देऊन प्रश्न सुटत नाही, तेव्हाच त्यांची हकालपट्टी केली असते ते आज मंत्री झाले नसते. That's why.
तर एकंदरीत अनुप मोरे प्रकरण असेल किंवा फलटणचं डॉक्टर संपदा मुंडे यांचं मृत्यू प्रकरण असेल, आता या संपदा मुंडे यांचं यांची हत्या की आत्महत्या हे येणारा काळ ठरवेल. मात्र तिच्यासाठी आणि तिने तिच्यासाठी तिच्या आईवडिलांनी जे काही स्कॉलरशिप म्हणा किंवा जे काही कॉलेजची फी जी भरलेली होती ती प्रदेश काँग्रेसच्या वतीने
कर्ज जे घेतलं.
कर्ज जे घेतलं होतं ते फेडण्यासाठी काँग्रेसने पुढे त्यांना मदतीसाठी हात केलेला आहे. आणि एकूणच या सगळ्या प्रकरणामध्ये महिला आयोगाची जी भूमिका आहे ती खरं तर प्रचंड वेदनादायी आहे आणि यामध्ये पीडितेला न्याय मिळावा हीच भूमिका जी आहे ती अर्चना शाह यांनी घेतल्याचं पाहायला मिळतं. पुण्याहून विश्वजित भालेराव, BakharLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.